नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हॅलो.
हॅलो.
दादा, कुशल बोलतो.
हां, बोला कुशलजी.
दादा, मी म्हटलं काही चान्सेस आहे का आता अजून याचे म्हणजे?
कसं झालं की बघा, EPC कमिटीपासून म्हणजे त्याच्या अगोदरपासून मी पाठपुरावा करतोय.
हां हां.
EPC committee पुढे गेलो, त्यांनी हो हो म्हटलं आणि केलं नाही.
हो.
त्याच्यानंतर सभागृहात जेव्हा पुरवणी मागणी आली त्याच्यात काही नव्हतंच.
हो. बरोबर.
मग सगळ्यांनी 10 तारखेची वाट बघितली.
हो.
मग आता 10 तारखेला बजेटच्या पुस्तकांचा अभ्यास केला.
बरोबर.
मी हे पहिलेपासून सांगत होतो की 1500 कोटीपेक्षा जास्त वाढीव तरतूद आपण अनिवार्य खर्चामध्ये मागितली आहे. आता 24-25ला अनिवार्य खर्च हा 24,000 समथिंग कोटी होता. हॅलो.
हो, ऐकतोय ऐकतोय.
आणि यावेळेस तो आता 26,000 समथिंग काही आहे, म्हणजे 2,000 कोटींनी वाढ आहे अनिवार्य खर्चात.
बरोबर.
मग हा पैसा उपयोगात आणू शकतो का आपण? तर हो, आणू शकतो. पण कधी आणू शकतो? सभागृहासमोर जर आपण टप्पावाढीकरता मंजुरी घेतली तरच आणू शकतो. अदरवाईज हा पैसा मार्चमध्ये सरेंडर होऊन जाईल येणाऱ्या. पण जर आपण याच वेळी सभागृहात काही असं म्हटलं की टप्पावाढीसाठी आम्हाला आमच्याकडे जे निधी उपलब्ध आहे त्याच्यातून खर्च करण्याची आमची तयारी आहे, सभागृहाने अनुमती द्यावी, एवढं जरी झालं तरी पण आपण यावर्षी टप्पावाढ देऊ शकतो. पण आता हे कोणी करायचं?
बरं बरं.
आता मी तर काही सभागृहात नाही आहे.
नाही, बरोबर.
सभागृहाच्या बाहेर जेवढं करता येईल तेवढं सगळं केलं आणि बजेटचा अभ्यास करून आता तुम्हाला हे सांगतोय.
बरोबर बरोबर. हो.
मग परवा काय झालं की परवा अभ्यंकर साहेब, म्हात्रे साहेब, आजगावकर साहेब, दत्तात्रय सावंत साहेब, आम्ही सगळे जेवायला बसलो होतो, तेव्हा ही चर्चा झाली. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता ते आज बसणार आहेत आणि सभागृहात ते अशी मागणी करणार आहेत. त्यामुळे तो एक चान्स आहे, ते जर झालं तर टप्पावाढ मिळू शकते, नाही तर पावसाळी अधिवेशनाशिवाय काहीही गत्यंतर नाही.
पण पावसाळीमध्ये दादा असं चालढकल होऊ शकतं, म्हणजे चान्सेस ते पण आहेत की बा.
हो, आता सरकारच्या मनात असेल ना कोणती गोष्ट कुशल, तर सरकार केव्हाही करू शकतं, केव्हाही.
हं, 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 हं. बरोबर बरोबर.
म्हणजे मनात असेल तर ते आत्ताही करू शकतं, आजही करू शकतं.
बरोबर.
आणि त्याला जे काही विविध कायदेशीर मार्ग आहेत ते सभागृहात असतानाच उपयोगात आणू शकतो आपण.
बरोबर.
मी सभागृहाच्या बाहेर आहे,
ती आमची सगळ्यात मोठं दुर्दैव आहे की तुम्ही सभागृहात नाही.
हो, आणि सभागृहात आणि सरकारच्या मनात नसेल तर मग सरकार काहीच करणार नाही. त्यामुळे आता फक्त सरकारवर विश्वास ठेवून एक तर हे आता सभागृहात काय होतं त्याची वाट पाहणे, नाही तर मग पावसाळी अधिवेशनाची वाट पाहणे.
दादा,
पण मी जे
हे परत परत जे हे मागवत आहे, आता परत ते अपार ID नंतर ते बायोमेट्रिक्सचे ते सगळे डिटेल मागवत आहे, हे काय कशाच्या संदर्भात आहे म्हणजे परत परत ते?
हां, ते सगळ्यांनाच मागवतात ना, म्हणजे काय अंशतः अनुदानित नाही फक्त.
बरं बरं, म्हणजे त्याचा आपला काही याचा संबंध नाही आहे.
नाही, याचा नाही, सगळ्या शाळांकडून मागवत आहेत अपार ID काय आणि तुम्ही बायोमेट्रिक लावा, हे सगळ्या शाळांशी संबंधित आहे महाराष्ट्रातल्या.
बरं बरं बरं.
आणि कसं आहे की आता म्हणजे सांगताना हे वाईटच वाटत की होत नाही आहे म्हणून, पण मी जे सांगत होतो ते केव्हाही जरी मिळालं, म्हणजे पावसाळी अधिवेशनात जरी मिळालं तरी एप्रिल पेड इन मेच मिळेल.
म्हणजे ते गेलं, जूनवाला गेलं आता.
ते आता जुनं जाऊ द्या, मरणा लागून पुढे काय होईल ते पाहू.
अरे बापरे. मग स्ट्रॅटेजिकली दादा आता काय समजा एक हे द्याल की काय करावं, म्हणजे नुसतं म्हणजे वाट पाहावी किंवा मग काय याच्यात आम्हा शिक्षकांकरता काय?
नाही, कसं आहे की तुम्ही आता आंदोलन लावलं होतं समन्वय शिक्षक संघाने त्या आझाद मैदानावर.
हो,
मी 2 वेळा गेलो, तिथे 100पेक्षा जास्त माणसं नव्हतीच, कधीच नव्हती.
बरोबर.
मग आपण इतके जर सिरियस आहोत सगळे, त्या समजा त्या नेत्यांना काही थोडंसं पाठबळ दिलं, मोठ्या संख्येने लोक आले तर सरकारवर प्रेशर तरी निर्माण होऊ शकतं ना. आज कोणाचंच प्रेशर नाही सरकारवर. ते समग्र शिक्षा अभियानचे खूप लोक होते, तर सगळे आमदार समग्र शिक्षणाचा विषय घेऊन बोलत होते.
हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे.
आपले लोकही पाहिजे ना आपले. तरी एनिवे जाऊ द्या, मी माझ्या दृष्टीने जेवढे प्रयत्न करायचे तेवढे सगळे केले, जेवढे बाहेर राहून करता येतात तेवढे.
बरं बरं,
अशी स्थिती आहे.
चालेल ना दादा, चालेल चालेल दादा.
चला ठीक आहे, okay, धन्यवाद.
हो दादा, हो, thank you दादा. हो.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.